नमस्कार, मी harshada Swakul. महाराष्ट्राला हादरवणारी बातमी आणि फक्त महाराष्ट्राला नाही, भारताला हादरवणारी बातमी आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं निधन झालंय अपघातात. या सगळ्या संदर्भातल्या बातम्या तुम्ही पाहतायत. मी आत्ता इंट्रोडक्शनमध्ये जास्त वेळ घेत नाही. आपल्यासोबत आत्ता ज्येष्ठ पत्रकार अमेय तिरोडकर आहेत आणि त्यासोबतच ही जी बातमी आहे यांनी फक्त maharashtra हादरला नाही आहे, melbourneपर्यंत, melbourneमधले, सिडनीमधले राष्ट्रवादी काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना पण अतिशय मोठा धक्का बसला आहे, ते सुद्धा आत्ता आपल्यासोबत आहेत. पण या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी सगळ्यात आपण अमेय तिरोडकर यांच्याकडे जाऊयात. किती किती मोठा लॉस आहे हा महाराष्ट्राचा?
खूपच मोठा लॉस आहे. म्हणजे मी असं उलट म्हणेन की अजितदादांचं मुख्यमंत्री न होणं हाच मुळात महाराष्ट्राचा वेगळा लॉस होता. त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीबद्दल खूप आक्षेप होते, त्यांच्यावर खूप आरोप झाले होते. काळाच्या ओघामध्ये त्या अनेक आरोपांमधून त्यांची मुक्तता सुद्धा होत होती, सुटका होत होती. आणि त्या सगळ्या राजकारणामध्ये जायची आज वेळ नाही. पण आपल्या कामाशी प्रामाणिक असलेला आणि सातत्याने लोकांच्या संपर्कात असलेला असा एक जुन्या पद्धतीचं राजकारण करणारी जी माणसं हे काही महाराष्ट्रामध्ये मोठी मोठी माणसं होऊन गेली, तर त्यांचं राजकारण जवळून बघून त्यातून तयार झालेला माणूस आज गेला आणि अत्यंत अकाली पद्धतीने, अत्यंत वाईट, वेदनादायी आणि आयुष्यभर मनाला वेदना ही गोष्ट आठवल्यानंतर होत राहतील अशा पद्धतीची ही एक्झिट आहे. दादांना राजकारणामध्ये दादा रागवायचे, रुसवे फुगवे असायचे त्यांचे, कधी कधी गायब व्हायचे काही काळासाठी. तर आज असं म्हणायची वेळ आली की तसे गायब झाले असतात ना दादा एक दोन तासासाठी, 2-4 दिवसासाठी, तर खूप बरं झालं असतं. ही एक्झिट काय सहन करण्याच्या पलीकडची गोष्ट आहे.
बरोबर. अमेय, तुम्ही राष्ट्रवादी congress त्याच्यात असलेला दादांचा वाटा किंवा त्यांचा त्यातला सहभाग हा तुम्ही महाराष्ट्रातनं पण पाहिलाय, दिल्लीतनं पण पाहिलाय. कसं म्हणजे भारत म्हणून एक किंवा केंद्रीय पातळीवर ना अजित पवार यांना कसं परसीव्ह केलं जायचं?
ajitpawar हे अगदी आत्ता आत्ता अजित पवार असे होते. काल परवापर्यंत ते शरद पवारांचे पुतणेच होते राजकारणामध्ये सुद्धा. दुसरी गोष्ट अशी होती की आपण राजकारणाचे दोन भाग आता करायला पाहिजेत आणि ते सगळ्याच गोष्टींमध्ये केले पाहिजे. 2014 पूर्वीचे राजकारण, 14 राजकारण. 14 पूर्वीच्या राजकारणामध्ये तर ajitpawar दिल्लीमध्ये यायचे पण नाही, नसायचं. म्हणजे मी mumbai असताना सुद्धा बघा, जो दिल्ली ही केली होती. म्हणजे 2008 साली मी त्यांना प्रश्न विचारला होता सुप्रियाताईंच्या राजकारणात येण्यानंतर, तर त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं होतं की सुप्रिया दिल्लीचं राजकारण बघेल, मी महाराष्ट्राचं राजकारण बघेल. आणि ही त्यांचं मनात, त्यांनी मनात कायमस्वरूपी हे ठेवलेलं होतं की आपल्याला दिल्लीला जायचं नाही म्हणून.
शरद पवारांनी म्हणजे एनडीए मध्ये जावं की नाही या मुद्द्यावरून मतभेद होईपर्यंत अजित पवार दिल्लीत लक्षही नाही घालायचे. म्हणजे एक प्रसंग आहे की दिल्लीतल्या एका मोठ्या नेत्याला भेटायची वेळ आली होती आणि तो मोठा नेत्याने परस्पर संपर्क, नाव घेत नाही त्या या सगळ्या नेत्याचं, तर पवार साहेबांना बाजूला ठेवून संपर्क साधायचा प्रयत्न केला होता. त्यावेळेला अजितदादांनी निरोप दिला होता त्या मोठ्या नेत्याला आणि तो मोठा नेता इतका होता की अजित पवारांना तो आवडायचा नेता, खाजगीमध्ये खूप आवडायचा. तर अजित पवारांनी ज्या माणसाने त्यांना निरोप दिला की तुम्हाला नेत्याला भेटायचं आहे, तर त्या माणसाला त्यांनी उलटा निरोप दिला की त्या साहेबांना सांगा की मी तुम्हाला येऊन भेटणार नाही. दिल्लीमध्ये भेटणं, राष्ट्रीय राजकारण करणं हे सगळं पवार साहेबांचं काम आहे आणि पवार साहेबांच्या शब्दाच्या बाहेर मी नाही. पवार साहेबांना न सांगता तर अजिबातच भेटणार नाही, पवार साहेबांना सांगून तुम्हाला भेटायला येईन म्हणून. आणि गेले नव्हते खूप मोठ्या नेत्याला, म्हणजे मी आज नाव सांगितलं तर maharashtra अवाक होईल असं ते नाव आहे. तर अशा पद्धतीचा अजित पवार नेता होता. म्हणजे अगदी हे आत्ताच सुद्धा दोन फॅमिली मध्ये भांडण झालं आणि दोन पक्ष वेगळे झाले, त्याही वेळेला सुद्धा अजित पवार हे सगळ्यात शेवटी त्या पिक्चर मध्ये आले. तोपर्यंत अजित पवार नव्हते. म्हणजे ही सगळी चर्चा आता ह्याबद्दल खूप बोललं गेलं आहे. सगळ्यांनी ह्या विषयात जे प्रमुख कलाकार होते त्या सगळ्यांनी ह्याबद्दल सगळं सांगून झालेलं आहे. पवार फॅमिलीच्या भाजपशी संबंध आणि कोणाला जायचं नव्हतं, कोणाला जायचं होतं वगैरे वगैरे. आजचा तो दिवस नाही, पण सांगायचा मुद्दा असा ते दिल्लीच्या राजकारणामध्ये नव्हतं.
बरोबर. अमेय, मी तुम्हाला अगदी एक शेवटचा थोडक्यात प्रश्न विचारते, कारण तुमची रेंज खूप जातीये, तर आपण सविस्तर नंतर कनेक्ट होऊच. पण एक शेवटचा प्रश्न, आत्ता कदाचित तो प्रश्न विचारण्याची योग्य वेळ राहणार नाही, पण तरी आपण बोललं पाहिजे ह्याच्यावर की आत्ताच्या परिस्थितीला जेव्हा दोन राष्ट्रवादी एकत्र आल्या आहेत, कुटुंबाचं मनोमिलन झालेलं आहे, पण महापालिकेत राष्ट्रवादीला फारसं यश काहीच मिळालेलं नाहीये, या सगळ्या पार्श्वभूमीवर भविष्य कसं दिसतंय तुम्हाला?
हा आजचा दिवस नाही, फार क्रूर आहे राजकारणाबद्दल आज बोलणं आणि ते फारच म्हणजे माझ्यासारख्या माणसाला वेदना देणारं आहे. पण तरी तुम्हाला मी सांगतो की हे दोन्ही पक्ष एकत्र यायला निघालेच होते. म्हणजे अलीकडे अजितदादा जाहीरपणे सतत बोलून दाखवायचे की काकाच्या कृपेने बरं चाललंय माझं. तर त्याचा अर्थ असा होता की त्यांचं ते सगळे वाद मिटत आलेले होते. आता ह्या इलेक्शनमध्ये तर म्हणजे जिल्हा परिषद इलेक्शनमध्ये तर सगळी राष्ट्रवादी एकाच चिन्हावर लढते. पवार साहेबांच्या पार्टीचं ते तुतारीवालं चिन्ह आहे ते न घेता घड्याळावरच सगळेजण लढतात. त्यामुळे त्यांचं मर्जर हे झाल्यातच जमा होतं, त्यात काय असं फार हे नाही, ते मर्जर होईलच. पण त्या मर्जर मधला सगळ्यात महत्वाचा माणूस अजित पवार होता. अजितदादांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात पवार आणि पवारांच्या पद्धतीचं राजकारण पुढे जाणार, पवारांच्या लोकांचं राजकारण पुढे जाणार हे ठरत चाललेलं असताना अजितदादांचं जाणं हे अत्यंत वेदनादायी आहे. ते आता दोन्ही पक्ष एकत्र होतीलच, त्यांनी झालं पण पाहिजे असं आता आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक सर्वसामान्य माणसाला तुम्ही विचाराल तर वाटेल. ह्या कठीण काळामध्ये ते कुटुंब एकत्र आहेच, ते असलंच पाहिजे. त्या कुटुंबाला बळ मिळो ह्या सगळ्यातून बाहेर येण्याचं. आणि येत्या काळामध्ये अनेक गोष्टींना अनेक लोकांनी मुरड घालून एकत्र येऊन पवार politics पुढे नेण्याची वेळ आलेली आहे आणि याची जाणीव पवार फॅमिलीतल्या लोकांना, शहाण्या सुरत्या लोकांना 100% होईल. आजच्या दिवशी ती अत्यंत प्रकर्षाने होईल. आज हा दिवस नाहीये बोलायचा, परत परत मी सांगतो, येत्या काही दिवसात त्याचे संकेत मिळतील.
हो, बरोबर आहे. बरोबर.
नक्कीच नक्कीच. आम्ही खूप धन्यवाद तुम्ही वेळ दिल्याबद्दल. तुम्ही आता ट्रॅव्हल करताय त्यामुळे तुम्ही नक्की ही लिंक आता पुढे डिस्कंटिन्यू केली तरी चालेल. खूप धन्यवाद. आणि आपल्या प्रेक्षकांना मी सांगू इच्छिते की माझ्यासोबत आत्ता तुम्हाला जे स्क्रीनवर चेहरे दिसत आहेत ते त्यातला एक चेहरा आहे रोहन म्हणून, जे बारामतीतून आहेत, आणि बाकी जे चेहरे दिसत आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, ते भारताबाहेरून आहेत, ते melbourne मधनं आहेत, ते सिडनीमधनं आहेत. अभिजित कदम आपल्यासोबत आहेत, गणेश साबळे आहेत, अमोल आहेत. तुमच्या चौघांचंही मी स्वागत करते. आपण पहिल्यांदा रोहन यांच्याकडे जाऊ कारण ते बारामतीतून आहेत, if I am not wrong. Rohan, खूप मोठा धक्का आहे तुम्हा कार्यकर्ते आणि सगळ्यांसाठीच, म्हणजे फक्त कार्यकर्ते नाही, अजितदादा हे असं व्यक्तिमत्व होतं ना की तुम्ही त्यांना इग्नोरच करू शकणार नाही कधीच. काय आजच्या म्हणजे त्रास होतोय, ही बातमी ऐकूनच त्रास झाला रोहन.
बारामतीकरांसाठी हा फार मोठा धक्का आहे, जो बारामतीकरांना पचवणं शक्यच नाहीये सध्याच्या घडीला तरी. कारण का बारामतीसाठी दादांनी इतकं काही केलंय, इतकं काही केलं की ज्यांचा दादांशी थेट संबंध नाही ते पण ह्या दुःखात सामील आहेत.
हो.
म्हणजे ज्यांना कधी दादांना भेटले नसतील किंवा दादांशी अप्रोच झाले नसतील, हे माणसं सुद्धा आज दादांसाठी व्याकुळ झालेत किंवा दुःख त्यांना पचवणं अवघड झाले सध्या बारामतीत.
हो.
आमचे ढवाण पाटील परिवाराचे आणि आमच्या दादांच्या फार जवळचे संबंध होते पहिल्यापासूनच. आणि बारामतीच्या राजकारणात बघायला गेलं तर दादांचं योगदान फार मोठं आहे. आणि बारामतीकरांसाठी जो सेटबॅक झाला आज खऱ्या अर्थाने, म्हणजे बारामती पोरखी झाली अख्खी बारामती म्हणायला काय वावगं ठरणार नाही. कारण का दादांसारखा एवढा विजन असणारा, देशाच्या पातळीवर बारामतीला नाव इतकं मोठं प्रस्थापित करून देणारा नेता बारामतीकरांसाठी अचानक जाणं हा फार मोठा दुःखाचा डोंगर आहे.
हो रोहन, नाही समजू शकते मी कार्यकर्त्यांच्या ही भावना, तुम्हा बारामतीकरांच्या ही भावना. आणि तुम्ही म्हणलात की देशाच्या पातळीवर मोठे फक्त अजित पवार नव्हते, देशाच्या बाहेर melbourne मध्ये घड्याळाचं चिन्ह ज्यांच्या गाडीवर होतं ते गणेश साबळे आपल्यासोबत आहेत आता. गणेश, म्हणजे हा धक्का melbourne पर्यंत पोहोचलेला आहे सगळा. काय आजची तुमची प्रतिक्रिया असेल?
प्रतिक्रिया म्हणजे निशब्द. काही काही गोष्टी अशा मनाला सुन्न करून जाणाऱ्या असतात. म्हणजे तुम्ही एक बातमी येते आणि सगळं थांबतं विश्व, तशी ही आजची बातमी म्हणजे माझ्यासाठी, माझ्या कुटुंबियासाठी तर होतीच. मलाही ऍक्च्युली माहित नव्हती news, पण माझा संपर्क असा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असल्यामुळे मला कंटिन्युअस फोन आले आणि त्यानंतर ही गोष्ट कळाली.
तसं बघायला गेलं तर आपण भारताबाहेर राहतो. भारताबाहेर जर बघितलं तर राष्ट्रवादी किंवा congress यांचे कार्यकर्ते फार कमी आहेत, बोटावर मोजण्याइतके, जे की जो दुसरा बलाढ्य पक्ष आहे त्याचे फार मोठे. पण माझं पर्सनली राष्ट्रवादी प्रेम असणं किंवा राष्ट्रवादी का आवडणं, कारण अजितदादांचं जे कामाची पद्धत होती, मी माझा जन्म पिंपरी चिंचवड मधला असल्यामुळे मी ते जे दादांनी पिंपरी चिंचवड एक सेट करून ठेवलेलं आहे, म्हणजे आज जे स्मार्ट सिटी मोदींनी घोषित केलं होतं की जे बनवणार आहे, जे ऑलरेडी बनलेलं होतं, म्हणजे काम करण्याची पद्धत, कार्यकर्ता मोठा करणे. माझं एक छोटंसं उदाहरण सांगतो तुम्हाला. अक्षय म्हणून जे पत्रकार आहेत त्यांनीच माझ्या गाडीवरचा एक इंटरव्ह्यू घेतला होता की राष्ट्रवादीचा कार्यकर्ता, जो इंटरव्ह्यू 2019च्या विधानसभेच्या वेळेस फेमस झाला होता की कार्यकर्ते, आणि त्यावेळेस सगळे पक्ष सोडून चाललेले होते आणि एक ठराविक कार्यकर्तेच किंवा बडे छोटे किंवा मोठे नेते राहिले होते आणि बऱ्यापैकी सोडून गेले होते. तर ही बातमी महाराष्ट्रात जेव्हा गेली तेव्हा मला स्वतःहून, म्हणजे कार्यकर्ता जपणं कशाला असतं हे त्याच्यातून कळलं की दादांनी आणि ताईंनी मला स्वतःहून फोन केला तिकडून की धन्यवाद, म्हणजे एक नंबर घेऊन अक्षयकडून की तुम्ही आमच्यासाठी एवढं करताय किंवा काय. पण ते आपोआपच होतं की एखाद्या व्यक्तीवर आपलं प्रेम असलं तर ते त्या गोष्टीतून आपोआप होत जातं. आणि दुसरं म्हणजे मग ते मला बोलवून घेतलं, मला बारामतीच्या शेवटच्या सभेत स्टेजवर त्यांनी स्वतः शेजारी बसवलं, बोलले. याचे फोटो मी आहेत, मी तुम्हाला शेअर करेल थोड्या वेळाने. तर मग कार्यकर्ता जपणं, आणि आज बरीच अशी उदाहरणं आहेत महाराष्ट्रात जे जे पवार साहेबांना आणि दादांमुळे आज बरेच कार्यकर्ते असे मोठे नेते झालेले आहेत.
हो, बरोबर.
आणि म्हणजे बोलता येत नाही ऍक्च्युली मला जास्त की त्या भावना माझ्या व्यक्त होता येत नाहीये.
नाही, बरोबर आहे की कार्यकर्ता जपणं फक्त बारामतीतला कार्यकर्ता नाही जपला त्यांनी, melbourne भारताच्या बाहेरचे कार्यकर्ते जपणं या सगळ्या व्यवधानात भयंकर अवघड असतं. अमोल आपल्याबरोबर सिडनीमधनं आहेत. अमोल, तुमची काय आठवण आहे अजित पवार यांच्याविषयीची आणि तुम्ही मुळात राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते कसे झालात?
बेसिकली मी फलटणचा आहे. त्यामुळे बारामती आणि फलटण म्हणजे 20 किलोमीटर अंतरावरती असल्यामुळे आणि माझे वडील शिक्षक होते, त्यामुळे त्यांचे म्हणजे शरद पवारांबद्दल त्यांचं प्रेम, त्यांच्या आस्था बघून मी राष्ट्रवादीचे फॉलो करतोय शरद पवारांना. पण दादांची आज जी news कळाली मला, म्हणजे मी ताईंचं स्टेटस आहे ते दिवा स्टेटस, म्हणजे उद्या आमच्या ऑफिसमध्ये MDची व्हिजिट आहे, आम्ही तयारी करत होतो, परंतु कशामध्येच मन लागलं नाही, काय करावं वाटलं नाही. मी स्ट्रेट घरी आलो आणि शांत बसलो. माझी एकच आठवण आहे दादांची, मी ती आठवण आहे 89, 88, 89ची. फलटणला सुझुकी शोरूमचं उद्घाटन होतं, त्याच्यासाठी दादा आलेले. दादा आले जीपमध्ये, परंतु उद्घाटन झाल्यानंतर सुझुकीची एक गाडी घेतली आणि ते स्ट्रेट स्वतः ड्राईव्ह करत ते बारामतीला गेलेले त्यांच्या कार्यकर्त्यांना घेऊन. पण जे काही झालं ते फारच म्हणजे उद्विग्न करणार आहे, फारच म्हणजे मनाला म्हणजे विश्वासच बसत नाही अजून की दादा नाही. कालच त्यांचा व्हिडिओ पाहिलेला, त्यांची स्टाईल सल्यूट करण्याची वगैरे, म्हणजे दादांसारखा नेताच नाहीये.
हो.
बरोबर आहे. खरंच धक्का तर बसलाच आहे. हॉरिबल news आहे ही. अभिजित आपल्यासोबत आहेत. अभिजित, तुम्ही ऐकला त्या सगळ्या रिॲक्शन्स कार्यकर्त्यांच्या. तुमचा आणि अजितदादांचा संबंध कुठल्या कधी आला आणि तुमच्या काय आठवणी आहेत?
म्हणजे खरं सांगायचं तर माहिती आहे का की आमच्या घरात खूप पूर्वीपासून, जसं माझा मोठा भाऊच आहे आता रोहन ढावण पाटील जे आता बोलत होते ते माझा मोठा भाऊ आहे.
अच्छा.
आमच्या घरात म्हणजे अक्षरशः खूप आधीपासून म्हणजे आजोबांच्या काळापासून sharadpawar असतील किंवा अजितदादा असतील यांच्याकडनं खूप आमच्या जवळचे संबंध आहेत त्यांच्याबरोबरचे. सो एक तर कसं होतं ना की अजितदादांना एक दादा हे म्हणणं सुद्धा ना इतकं आपुलकीचं होतं की ते कुठलाही पक्ष किंवा कुठलाही सपोर्ट किंवा कुठलाही तुम्ही हे असा, तुम्ही कार्यकर्ता असा, त्यांना काहीही कधी फरक पडला नाही. म्हणून ना एक आपुलकीने त्यांना दादा म्हणलं गेलं. बाकी सगळे ना साहेब आहेत. म्हणजे अगदी पवार साहेब म्हटलं तर आपण sharadpawar साहेब म्हणतो, आपण फडणवीस साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, पण अजित दादा आहेत.
हं, हं,
सो तो जो एक हक्क आहे ना त्या माणसावरचा, म्हणजे तो खरंच एक म्हणजे महाराष्ट्रासाठी ना खूप मोठा मोठा धक्का आहे आणि खूप मोठा एक गॅप पडणार आहे आता याच्यामध्ये सुद्धा, की इतक्या हक्काने कोणाकडे तरी जाणं आणि कोणाशी तरी बोलणं आणि आपलं काहीतरी शेअर करणं त्यांच्याबरोबर, हे आता म्हणजे खूप अवघड आहे कोणावर तरी हे सगळं परत हे होणं.
हं, हं.
आणि माझी आठवण म्हणाल तर म्हणजे कसं होतं माहिती आहे का की माझ्या आजोबा सुद्धा खूप आधीपासून politics मध्ये होते, फलटणचेच रादर, चिमणराव कदम आणि आमच्या म्हणजे सगळे अख्खं घरच याच्यामध्ये होतं, मल्टिपल पार्टीज आहेत.
हो.
आणि जेव्हा त्यांनी सोडलं, NCP सुद्धा जेव्हा सोडलं आणि त्यांनी काँग्रेसमध्ये ते गेले, तेव्हा सुद्धा माझ्या वडिलांचे म्हणा किंवा आमच्या अण्णांचे म्हणा किंवा यांचे म्हणा, त्यांचे अजितदादांचे तेवढेच चांगले संबंध होते जेवढे कॉलेजच्या काळात होते. सो it never mattered की तुम्ही कुठल्या पक्षातनं तुम्ही लढताय किंवा कुठल्या ह्याच्यात नाही करताय.
हं,
त्यांचं ना एक खूप ते एक छान त्यांचा स्वभाव होता की ते politics आणि पर्सनल हे कायम ना त्यांनी सेपरेट ठेवलं होतं, की ते इतके माणुसकीला जपून होते ना ते, की तुम्हाला तुमचं नातं ते जपणं जास्त इम्पॉर्टंट होतं रादर दॅन तुम्ही कुठल्या पक्षाकडनं हे करताय.
हं,
भलेही तुम्ही तिकडे प्रचार कुणाचा करताय, हे कुणाचा करताय, त्या काळापुरती असतं, पण नंतर जर तुम्ही कुठले काम घेऊन गेला त्यांच्याकडे, ते कधीही नाही म्हणत नाहीत, कुठल्याही गोष्टीला नाही म्हणाले नाहीत ते.
हं.
अजूनही मला प्रेझेंट टेन्समध्येच बोलावं असं वाटतंय मला, अजून त्यांना असं
ते नाही जाऊ शकत होते आणि अशा पास्ट टेन्समध्ये. बरोबर आहे.
व्हेरी व्हेरी शॉकिंग.
राइट.
आठवण म्हणून म्हणजे एक सांगतो, मोठे झाल्यानंतर आमच्या खूप आठवणी होत्या, पण एक लहान असतानाची जी आठवण होती ना, ते म्हणजे मी आणि माझा भाऊच, आम्ही रादर, आम्ही एका सभेला त्यांच्या गेलो होतो आणि अगदी 10-15 वर्षाचे वगैरे असो, तेव्हा नाना पाटेकरांना त्यांनी बोलवलं होतं, प्रहार मूवी आला होता तेव्हा. सो त्या सभेला त्यांनी बोलवलं होतं आणि तिथे गेल्यानंतर म्हणजे असं झालं होतं ना की भर सभेत त्यांनी नंतर आम्हाला जेवायला वगैरे आम्ही त्यांच्या घरी वगैरे गेलो, इकडं सगळं गेलो, तर तेव्हा जेव्हा आम्हाला लहान दोघांना फोटो काढायचा होता नानांबरोबर, तेव्हा त्यांनी म्हणजे मी म्हटलं की तुमच्यावर पण फोटो काढायचा नाही, अरे माझ्यावर कशाला काढायचा आहे, त्यांच्यावर काढ पहिले, असं म्हणून त्यांनी ना इतक्या छान आणि लहान मुलांना तुम्ही कसं हे करणार ना, मग ती जी एक आठवण बसली ना, तो फोटोही येतो पण मी शेअर करेन एकदा. आम्हाला दोघांना अक्षरशः नानांच्या समोर उभं करून फोटो काढून त्यांनी स्वतःने अगदी हे सगळं करून, मग ते जे कनेक्शन झालं त्यांच्याबरोबरचं, that can never go away. म्हणजे ते तिथेच कळतं की तुम्हाला माणूस काय असेल या ह्याच्यातनं. This is how you treat your ladies किंवा treat your children, treat your friends, ह्या ह्याच्यातनंच तुम्हाला कळतं की कोण कुठे कसं तुमच्याशी हे करतंय ते. सो म्हणून त्यांच्याशी ना कधीच पक्षाने किंवा ह्या ह्याने कधीच बघितलं गेलं नाही त्यांच्याकडे, ते कायम आपलेच होते आणि आमचेच आहेत ते, असे ते.
हो, नाही बरोबर आहे. अजितदादांना नसन्नस माहिती होती कसं एखाद्याला ट्रीट करायचं, मीडियाला कसं केवढ्या अंतरावर ठेवायचं. ते त्यांना मीडिया फारसा आवडायचा नाही, पण तरी मीडिया त्यांच्या मागे नेहमी असायचा. एक वेगळं व्यक्तिमत्व होतं. रोहन तुम्ही अजून जर कनेक्टेड असाल तर आत्ताचं बारामतीमधलं वातावरण तुम्ही आम्हाला थोडं एक्सप्लेन करू शकता का? अर्थातच धक्कादायक आणि दुःखद वातावरण असणार आहे, पण काय आत्ता बारामतीत आहे?
बारामती पूर्ण शांत आहे. बारामती पुणे जिल्ह्यापासून सगळी दुकानं बंद आहेत आणि उत्स्फूर्त बंद आहे. म्हणजे त्यांना सांगायची गरज लागली नाही. त्यांच्या घरातला माणूस कोण, आपल्या घरातला व्यक्ती जर गेला तर आपली प्रतिक्रिया काय असते, तशी ही सर्व सामान्य माणसांची प्रतिक्रिया आहे. अख्खा पुणे जिल्हा बंद आहे. आज बारामती सकाळ धरणं सगळं दुःखात आहे. मी तुम्हाला दाखवू शकतो, मी बाहेरच बसलोय, मला जर दाखवता आलं, हे रस्ते सगळे सुनसान बारामतीतले. जो मेन रोड आहे बारामतीचा, म्हणजे दादांच्या घराकडे जाणारा रोड सहयोग सिटीकडे, तो सुद्धा सुनसान आहे. सगळे घर सगळे सगळे बंद आहेत. सगळे सकाळ धरणं सगळे माणसं सगळी बारामतीतली रस्त्यावर आहेत.
रोहनचीच मी खरं एक अजून एक गोष्ट सांगतो जी आत्ताच मागच्या मागच्या महिन्यातच झाली. आता तो एक one of the senior members आहे आता माळेगाव कारखान्यामध्ये सुद्धा. सो तिथे जेव्हा आता तिकीट वगैरे जेव्हा त्यांचं हे होतं, इलेक्शन वगैरे लागतात किंवा हे होतं, म्हणजे किती हक्काने तुम्ही बोलू शकता इतक्या मोठ्या उपमुख्यमंत्री आपण ज्यांना पूर्वी आहे त्यांच्याशी आपण कुठल्या हक्काने बोलू शकतो, हे म्हणजे अक्षरशः मी तेव्हा बघितलं होतं की कारखान्याचं इलेक्शन चालू आहे, तिकीट देणं चालू आहे किंवा तिकडं सगळं हे चाललेलं आहे, नावं सुचवत आहेत, आणि हा तिथे बसून तिकडनं दादांना सांगतो की दादा आम्हाला पण तिकीट हवंय. आपल्याकडे तिकीट कमी असतं.
म्हणजे आमच्या ढावण पाटील परिवार कुणाला तिकीट दिलं नव्हतं. मग आम्ही दादांनी हक्कांना म्हणलं, दादा आमच्या घरात कुणाला दिलं नाही तुम्ही तिकीट, आम्हाला पण चान्स द्या. आमचे
म्हणजे एखादं कुणी असतं युवकांच्या वरती,
ते राजेंद्र ढावण शेतकरी संघटनेचे, स्वाभिमानी संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, ते पण चेअरमन होते स्टँडिंग. त्यांना पण हे केल्यानंतर आम्ही सगळे म्हणजे सगळे भावकीतले हे सगळे ढावण पाटील परिवार म्हणतोय, दादा आम्हाला कुठेतरी चान्स द्या. मग तो चान्स त्यांनी आता नगरपालिकेला आमच्या काकी आहेत त्यांना दिल्यानंतर भरून काढला आणि भरसभेत बोलून दाखवलं की आता ढावणांना मी प्रतिनिधित्व दिलंय तर त्यांनी ह्याचा व्यवस्थित उपयोग करावा, सामाजिक कार्यासाठी उपयोग करा असं बोलून दाखवलं.
म्हणजे इतकं ऐकून घेणं, ओपनली कुणीतरी बोलणं.
आणि आमच्या वडिलांनी,
सॉरी तुझा आवाज कट होत होता. हा.
माझ्या वडिलांचे आणि दादांचे तर अगदी घनिष्ठ संबंध होते. म्हणजे कॉलेजच्या जीवनात ते पुढे मागे होते, त्यावेळेसपासून ते आमचे वडिलांचे आणि त्यांचे संबंध होते दादांचे.
हो. नाही.
म्हणजे राजकारणात दादा प्रवेश करण्याच्या आधीपासून
बरोबर आहे रोहन, म्हणजे आपल्या सगळ्यांच्याच भावना आज अशा आहेत की म्हणजे कार्यकर्त्यांना तर आपण पोरकं झाल्याची भावना आहे आणि जी अगदी स्वाभाविक आहे, कारण अजित पवार हे एक असं व्यक्तिमत्व होतं जे एका फॉर्म्युलामध्ये त्यांना बसवताच येणार नाही आणि जर गणिताच्या फॉर्म्युलात त्यांना बसवायचं असेल ना तर प्रशासनावर पकड, व्यवहारात चोख, सत्ता गणित चोख माहिती असलेला, पण थेटपणे सगळी कामं करणारा, आज करतो उद्या करतो, फिरवून काहीतरी सांगतील असं नाही, हे त्यांचं व्यक्तिमत्व होतं.
असं.
आणि हे व्यक्तिमत्व म्हणजे खरंच महाराष्ट्राचा खूप मोठा लॉस आहे, खूप मोठा, की जो भरून पुढच्या काळात येणं खूप अवघड आहे. अजितदादा यांच्याबद्दलच्या या आठवणी आपण अजून काही तज्ज्ञांकडनं किंवा अजून काही राजकीय विश्लेषकांकडनं बोलूच, पण या व्हिडिओचा मूळ उद्देश हाच होता की अजित पवार यांच्या या व्यक्तिमत्वाची जादू फक्त महाराष्ट्रात, फक्त भारतात नव्हती, ती भारताच्या बाहेरपर्यंत पोहोचली होती आणि ती अशी होती हे दाखवण्याचा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काही अजून वेगळे ॲस्पेक्ट घेऊन बोलूच यात. तोपर्यंत धन्यवाद.